नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डेली यूजसाठी साधा ब्लाऊज आहे कटोरी सदतीस साईजचा, त्याचा पाठीमागचा गळा गोल आहे. ह्या पूर्ण गोल गळ्याला ब्लाऊजच्या आपण आज पायपिंग बनवणार आहोत. तर ती पायपिंग कशी बनवायची, तर चला तर मग माझ्यासोबत आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्यासाठी आपण हा गोल्डन कलरचा कापड घेतलेला आहे. आता ह्याच्या आपल्याला तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपण हा कापड व्यवस्थित अंथरून घेऊया आणि ह्याच्या तिरक्या पट्ट्या काढून घेऊया. अशा पद्धतीने तिरक्या पद्धतीने आपल्याला हव्या तेवढ्या पट्ट्या काढून घ्यायच्या. आपण हा तिरका कापड आता कट करून घेतलेला आहे. आता ह्याच्या आपल्याला पट्ट्या कापायच्या आहेत. साधारणतः सव्वा एक इंच अंतराच्या आपल्याला ह्याच्या पट्ट्या कट करायच्या. अशा पद्धतीने आपल्याला सव्वा एक इंच अंतराच्या तिरक्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. आपण एक पट्टी कट केलेली आहे, तर आपण दुसरी पण पट्टी कट करूया. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तीन पट्ट्या कापलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या गळ्याप्रमाणे कमी किंवा जास्त पट्ट्या या ठिकाणी काढू शकता. आता आपल्याला ह्या सर्व पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या सर्व पट्ट्या जोडून घेऊया. पट्टी जोडायची कशी ते तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम सर्व जे कॉर्नर असतात ते असे व्यवस्थित करून घ्यायचे. अशा पद्धतीने कॉर्नर व्यवस्थित करायचे, एकसारखे करून घ्यायचे. आता आपल्याला पट्टी जोडायची. पट्टी जोडण्यासाठी उलटी सोयशी बाजू चेक करायची आणि सोयशा बाजूवर ही जी दुसरी सोयशी बाजू आहे ती अशी व्यवस्थित ठेवायची आणि याला शिलाई करून घ्यायची. आता याला शिलाई करून घेऊ आपण.
अशा पद्धतीने ही पट्टी आपण जोडलेली आहे. दुसरी पण पट्टी आपण ह्याच पद्धतीने जोडून घेऊया. ह्याचा पण कॉर्नर आपण व्यवस्थित करून घेऊ. एकसारखी पट्टी करून घ्यायची आणि परत दोन्ही कॉर्नर असे व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचे अशा पद्धतीने. आणि याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशी उलटी साईड वरच्या साईडला करून घ्यायची. ज्याचे आपण आपण ही जोड दिलेले आहे ते जोड असे वरच्या साईडला आले पाहिजे आणि सोयीची बाजू खालच्या साईडला गेली पाहिजे. हे जोड जे आहेत ते नखाने असे प्रेस करून घ्यायचे आणि ह्याला पाव इंच फोल्ड करायचे आणि शिलाई करून घ्यायची. पूर्ण पट्टीला पाव इंच फोल्ड करूया आणि शिलाई करून घेऊया. ज्या ठिकाणी जोड आहे त्या ठिकाणी हा जोड असा नखाने प्रेस करायचा, व्यवस्थित फोडून घ्यायचा आणि हा जोड पण असा व्यवस्थितपणे पाव इंच फोल्ड करायचा आणि शिलाई करायची. याच पद्धतीने पूर्ण पट्टीवर आपल्याला शिलाई करून घ्यायची. आपण ही पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली पाहू शकता. एक साइडने फोल्ड करून पाव इंच पूर्ण पट्टीला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पट्टी जी आहे ती आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला जोडून घ्यायची. हुकाच्या पट्टीची जी साईड असते त्या साईडने ही पट्टी आपल्याला जोडायची. अशा पद्धतीने फोल्ड केलेली जी बाजू आहे ती ह्या साईडने घ्यायची आणि उघडा जो भाग आहे तो गळ्याच्या साईडने, आणि जी हुकाची पट्टी असते त्याच्या टोकावरती अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं आणि खालच्या साईडला अशी फोल्ड करून घ्यायची आणि ह्याच्यावरती पाव इंचावर शिलाई करायची.
अर्धा इंच खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आणि पाव इंच अंतरावर पूर्ण गळ्याला शिलाई करायची. आता याच पद्धतीने पूर्ण गळ्यावर फक्त पाव इंच अंतरावर आपल्याला पूर्ण पट्टी जोडून घ्यायची. अशा पद्धतीने पाव इंच अंतरावर ही पूर्ण पट्टी आपल्याला पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची. पट्टी जोडत असताना कुठेही गळा खेचायचा नाही आपल्याला किंवा पट्टी पण खेचायची नाही. अगदी हलक्या हाताने सर्व शिलाई करून घ्यायची. आता आपण पूर्ण गळ्याला शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने पाव इंच अंतरावर ही पूर्ण पट्टी आपण आपल्या गळ्याला जोडून घेतलेली आहे, पाहू शकता. आता समोरच्या साईडला पण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि राहिलेली पट्टी कट करून टाकायची. आणि जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, फक्त अर्धा इंचच ठेवायचं, त्यापेक्षा जास्त नाही ठेवायचं. ते खालच्या साईडला असं फोल्ड करायचं आणि वरतून शिलाई कंप्लीट करायची. होऊ शकता. अशा पद्धतीने पाव इंच अंतरावर आपण ही पूर्ण पट्टी आपल्या ब्लाऊजच्या पूर्ण गळ्याला जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याची पायपिंग करायची आहे. आता परत आपण हुकाच्या साईडने ज्या ठिकाणी पट्टी जोडायला सुरुवात केली होती त्या ठिकाणी यायचं आणि ही पट्टी अशी उघडायची. त्यानंतर ही पट्टी उघडलेली हा जो फोल्ड केलेला भाग आहे तो असा दोन्ही बोटाने पकडायचा आणि खालच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि ह्याच्यामध्ये शिलाई करून घ्यायची आपल्याला. ह्याच पद्धतीने आपल्याला पायपिंग करायची आहे.
पाहू शकता अशा पद्धतीने आतल्या साईडला ही जी पट्टी आहे ती दोन्ही बोटाने अशी फोल्ड करायची. जेवढी लागेल तितकी पायपिंग आपल्याला ठेवायची आणि ह्या दोन्हीच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. आता आपण ही मशीनला लावून घेऊया. आता या पद्धतीने आपल्याला ही पूर्ण पायपिंग करायची आहे. लक्षपूर्वक पहा. अशा पद्धतीने ह्या बोटाने खालच्या साईडला ही पट्टी अशी दाबायची आणि जे दाबलेला भाग आहे ते असा वरच्या बोटाने पकडायचा आणि ह्या दोन्हीच्या आतमध्ये जी खाच आहे त्याच्यामध्ये शिलाई करून घ्यायची. खालच्या बोटाने खाली खाली गेलेली जी पट्टी आहे ती दाबायची आणि वरच्या बोटाने तिला पकडायची आणि वरून शिलाई करायची. अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपली ही पायपिंग तयार होत असते. पाहू शकता फिनिशिंग खूप सुंदर येत आहे. तर आता ह्याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला आपण पायपिंग करून घेऊया. पाहू शकता खूप सुंदर आपली ही पायपिंग या ठिकाणी तयार होत आहे. अशा पद्धतीने एका बोटाने आतल्या साईडला दाबायचं आणि वरच्या बोटाने जो खालून दाबलेला भाग आहे तो पकडायचा आणि त्याच्यावरती शिलाई करायची. आता आपण पूर्ण गळ्याला अशीच पायपिंग करून घेऊया. पाहू शकता या पद्धतीने आपण पूर्ण पायपिंग ही तयार केलेली आहे. आता शेवटच्या साईडला जी आपण अर्धा इंच सोडून फोल्ड केलं होतं ती पण बाजू आपल्याला व्यवस्थित अशी पकडून खालच्या साईडला अशी फोल्ड करायची आणि वरतून शिलाई करून घ्यायची.
पाहू शकता खूप सुंदर अशी आपली ही पायपिंग तयार झालेली आहे. धागे वगैरे कुठं लागलेले असेल तर ते कट करून टाकायचे आपल्याला. हे पाहू शकता गोलगळा आहे आपला हा डेली यूजसाठीचा ब्लाऊज आहे, साधा हा बिना अस्तरचा. त्याला आपण ही पायपिंग केलेली आहे गोल्डन कलरची. तर खूप सुंदर आणि उठून दिसत आहे ह्या ब्लाऊजला ही पायपिंग. पाहू शकता अगदी एकसारखी पूर्ण पायपिंग आपली ही आलेली आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहू शकता खूप सुंदर आणि एकसारखी आपली ही पूर्ण पायपिंग आलेली आहे. पूर्ण पायपिंग कशी करायची ते मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे. तर पाहू शकता खूप सुंदर आपली ही पायपिंग एकसारखी आलेली आहे आणि गोल्डन कलरचा कापड वापरल्यामुळे ती अजूनच उठून दिसत आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.